आज आपण आलो आहोत ऐरोली रेल्वे स्टेशन समोर असलेल्या विघ्नहर्ता कला केंद्र या ganpati कार्यशाळेमध्ये. इथे ganpati बाप्पाच्या साधारण सहा इंचपासून अडीच फुटापर्यंत पर्यावरणपूरक शाडू मातीच्या तसेच प्लास्टर ऑफ पॅरिसच्या सुंदर व आकर्षक मूर्ती विक्रीस उपलब्ध आहेत व पाच फुटापर्यंत मोठ्या ganpati मूर्ती ऑर्डरप्रमाणे बनवून दिल्या जातात. तसेच ganpati मूर्ती अधिक आकर्षक दिसण्यासाठी येथे फेटा, धोतर, शेला, सोवळे व डायमंड वर्क योग्य दरात करून मिळते. त्याचप्रमाणे इथे श्री ganesh स्थापनेसाठी आकर्षक असे मखर देखील विक्रीस उपलब्ध आहेत. इथे प्रसिद्ध असे सिद्धिविनायक, दगडूशेठ, लालबागचा राजा अवतारातील ganpati मूर्ती उपलब्ध आहेत. आणि विशेष म्हणजे येथील ganpati मूर्ती विदेशात ऑस्ट्रेलिया, लंडन, हाँगकाँग, सिंगापूर, कोरिया येथे देखील पाठवल्या जातात. मग वाट कसली बघताय, लवकरात लवकर या कार्यशाळेत या व आपल्या लाडक्या बाप्पाची मूर्ती बुक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक व शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या सफर समृद्ध कोकणची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.